माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील भैय्या यांनी राष्ट्रवादीचे युवा नेते डॉक्टर प्रशांत गोडसे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. त्यावेळी वडूज शहराच्या वतीने सोसायटीचे ज्येष्ठ संचालक आनंदराव गायकवाड, माजी व्हाईस चेअरमन ज्ञानदेव काळे, नगरसेवक वायदंडे बापू, नगरसेवक संजय गोडसे, गोविंदराव जाधव, विजय शेटे, डॉक्टर रोहन गोडसे, बळवंत पाटील, कुमार निंबाळकर, दाऊद खान मुल्ला, चैतन्य गोडसे, सुरेश गोडसे, विशाल निकम सर, प्राध्यापक साबळे सर, सोमनाथ चव्हाण, अब्दुल शेख, नासिर शेख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, मार्केट कमिटीचे उपसभापती विजय शिंदे, दत्तू काका घारगे, विलास गोडसे, अजय खुसपे, वेदमूर्ती श्री चित्त चिंतरंजन खटावकर, अभिजित चौरामले, रिहाल मुल्ला, सचिन फडतरे, देवेंद्र साळुंके, श्रीरंग गोडसे, राजेंद्र गोडसे, अमोल गोडसे, शिवाजी यादव, अनिल मांडवे, शशिकांत देशमुख, लव चव्हाण, आदेश राठोड उपस्थित होते. यावेळी वडूज शहरातील तारकेश्वर मंदिरानजीक जुना कुरोली रस्त्यावर नदीवर पूल बांधण्याचे निवेदन दिले. तसेच वडूज शहरातील सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी पाठीशी ठामपणे उभे राहू असे आश्वासन दिले. त्यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीने नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार करण्यात आला. लव चव्हाण यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Madha.